Hi friends, Veda and mom किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. हाय फ्रेंड्स, आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी भरपूर अशा साऱ्या भाज्या घेतल्या आहेत, त्या आपण तेलामध्ये चांगल्या भाजून घेऊयात. सोयाबीन मी एक अर्धा तास भिजत ठेवले होते, ते पण आपण भाजून घेणार आहे तेलामध्ये. सोयाबीन चांगले भिजले आहे, त्यामध्ये पाणी काढून घेतले आहे. आता आपण तळून घेऊयात, चांगले क्रिस्पी असे तळून घेऊयात आपण. तुम्हाला सोयाबीन पुलावमध्ये आवडत नसेल तर नका वापरू, ऑप्शनल आहे ते. मला आवडते ते भरपूर, म्हणून मी वापरले आहे. आणि त्याचे फायदे पण खूप छान आहेत, वजन कमी करण्यासाठी, आरोग्यासाठी पण खूप छान आहे सोयाबीन. सोयाबीन तेलामध्ये चांगले भाजत आहे. आता आपण एका भांड्यामध्ये भात शिजण्यासाठी ठेवूयात. एक चमचा तूप टाकले आहे, थोडा खडा मसाला व गरम करण्यासाठी पाणी ठेवूयात. चवीसाठी मीठ घालूयात व उकळी मारण्यासाठी ठेवूयात. सोयाबीन चांगले क्रिस्पी भाजले आहेत, आता आपण काढून घेऊयात. त्याच तेलामध्ये मी सर्व भाज्या भाजून घेणार आहे. भाज्या तेलामध्ये चांगल्या भाजून झाल्या आहेत, आता आपण काढून घेऊयात. आता आपण कांदा आणि कोबी भाजून घेऊयात. पाण्याला उकळी मारली आहे, त्यामध्ये एक मोठा बाउल बासमती तांदूळ घेतले आहे, ते आपण 70 ते 75% शिजवून घेऊयात. कांदा पण भाजून झाला आहे, तो आपण काढून घेऊयात. तांदूळ 70% शिजला आहे, गॅस बंद केला आहे. आता आपण एका कढईमध्ये चाळणीमध्ये तांदूळ काढून घेऊयात. आता आपण पुलाव बनवायला घेऊयात. एक चमचा जिरे, सगळा खडा मसाला टाकून घेऊयात. 2 कट केलेले मिरची तेलामध्ये चांगली भाजून घेऊयात. हळद, खडा मसाला भाजण्यासाठी तेल कमीच वापरले आहे, कारण सर्व भाज्या आपण तेलामध्येच भाजून घेतल्यात. सर्व भाज्या भाजलेल्या आपण एकत्र करून घेऊयात कढईमध्ये. आले लसूण पेस्ट, दही अर्धी वाटी, बिर्याणी मसाला, चवीनुसार मीठ घालूयात. आता त्यामध्ये शिजलेले तांदूळ घालून घेऊयात. थोडी कोथिंबीर, कांद्याची पात आणि सोयाबीन भाजलेली ते पण आपण मिक्स करून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपला व्हेज पुलाव तयार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.